नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज सकाळ सकाळ आमची तयारी काय चालू आहे इथं ना. तुम्ही माणसाने ताईने नाव लिहिले स्नेहल विश्वनाथ शिंदे बस्ता, इकडं माहेर इकडं सासर या पानावरती. तर ही स्वीटीच्या लग्नाच्या बस्त्याची तयारी चालली आहे बघा. तर काल सागर पण आलेला, तुम्हाला तर माहितीच आहे. तर काल आहे ना बघा महाशिवरात्री एकादशी होती. सकाळी मस्त असा आळूच्या वड्या केल्या, वांग्याची सुकी भाजी केली, बैंगन मसाला आणि उपवास वगैरे सोलला आम्ही तिघांनी. मी, स्वीटी आणि दाजी आम्ही तिघंच येतं. तिघांनी उपवास सोललं आणि आता ना यादी करायला घेतली तर बस्त्याची. बघा म्हणलं विषय काय होतं माहिती आहे का, नंतर ना आता मे महिन्यातली तारीख काढली आहे. तर काय करता, मे महिन्यातली तारीख काढली तुम्हाला तर मी सांगितलं, पण आमची सगळ्यांची अजून चर्चा झाली नाही म्हणून फिक्स तारीख तुम्हाला काय अजून सांगितली नाही सांगितली नाही.
काही नाही.
तर काल सगळ्यांनी म्हणजे इतक्या कमेंट केल्या ना की कोण म्हणते अठरा असेल, कोण म्हणते सोळा असेल, कोण चौदा, कोण एकतीस, म्हणजे अशी धरा म्हणून पण सांगतात आणि अशी तारखे असेल म्हणून पण सांगतात. त्याच्यातली एक तारीख बरोबर आहे या, पण नंतर ना मी सांगणार, नंतरच्या वेळेत, आताच नाही. काल सागर पण आलता, सागर गेलता गावाकडं. तर गावाकडं हॉल वगैरे बुक केला सगळं, म्हणजे जेवणाचं, नाश्त्याचं, सकाळचं हळदी येतं ना, तर सकाळ हळदीच्या टायमिंगला नाश्ता आणि चहाचं सोय केली म्हणला. आणि दुपारचं लग्न झाल्यावरती जेवणाची, म्हणजे सगळं जिथल्या तिथं ती सांगून आला, बँडवाला, घोड्यावाला, काय काय असतं ना ते सगळं एकदम फिक्स करून आलोय म्हणला. आणि पत्रिका पण त्यांनी दाखवली अशी अशी छापायची का म्हणून, म्हणजे सागरच्या मामांनी. तर सागरचं मामा आणि ती दोघं जण गेलती, सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित करून आले ती. तर काल सागर आल्यावरती सांगितलं, मग चालतंय म्हणलं असू दे. काल बाजार पण होता आणि एकादशी पण होती महाशिवरात्री. तर आम्ही चाललो होतो देवाला, कांचन नगरी निळकंठेश्वर, तिथं पाया पडण्यासाठी चाललेलो. तर म्हणलं सागर आलाय तर त्याला पण घेऊन जाऊ. मग सागर, स्वीटी, मी, तुमचं दाजी आणि दाजींची आई म्हणजे माझी सासूबाई, आम्ही सगळेजण गेलतो. तर मस्त असं दर्शन वगैरे घेतलं, लाईनमध्ये उभा राहून पाया वगैरे पडून आलो. ती व्हिडिओ तुम्ही बहुतेक स्वीटीच्या चॅनेलला बघा, पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. आम्ही तिथं गेलेलो, ही प्रसादही घेतला. संध्याकाळी घरी आलो. काल बाजार पण होता, बुधवार होता बघा. तर बाजारचं काय केलं माहिती आहे का, दाजींनी ना माझ्यासाठी ना पेंजन घेतलं. ही बघा, ही चांदीचं पेंजन आणलेलं आहे. तर ही असं पेंजन घेतलं माझ्यासाठी. आणि एवढंसंच पेंजन आहे ना, चार भाराचं आहे बघा. तर याला ना साडेतीन हजार म्हणजे पावणे चार हजार जवळजवळ घेतले त्यांनी, नऊशे रुपये भार आहे बघा. तर हीच असं चार हजार रुपयात आहे ना, मागच्या वेळेस मला ना माझ्या आईने पैंजण केलं होतं बघा दिवाळीला, मला पैंजण आणि जोडवी केलेली. त्यावेळेस आहे ना इतकं पाय भरून पैंजण इतकं मोठं आलेलं चार हजारात, आणि आता एवढंसं आलंय दुरीवणी चार हजार रुपयात पैंजण.
महाग झालंय, महाग झालं.
हा किती महाग झाले या. तर चला असू दे, ह्या झाला कालचा विषय. तर आज बस्त्याची तयारी चालू आहे, कुणाकोणाला कपडे घ्यायचे कुणाकोणाला नाहीत कपडे घ्यायचे त्याचा विषय चालू आहे. तर म्हणलं कसं आता नाही का दिवस एकदम जवळ यायला लागले, तर एक एक दिवस लोटत चाललाय. आता तसं लग्न जवळ यायला लागलेलं आहे, तारीख काढलेली आहे मे महिन्यातली फिक्स केलेली आहे. तर आज आहे सत्तावीस तारीख फेब्रुवारी महिन्यातली. तर उद्या अठ्ठावीस, परवा दिवशी एक तारीख, एक तारीख झाली की बरोबर अडीच महिने राहिलं. मग कसं नंतर न लग्न जवळ आल्यावरती नाही का एक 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 काम निघतं आणि नंतर ना मग चिडचिड होण्याऐवजी म्हणलं आतापासूनच आपण तयार करू बस्ता वगैरे, कुणाला काय घ्यायचं, कोणाला किती कपडे घ्यायचे, कोणाला फुल पोशाख, कोणाला हाफ पोशाख, कोणाला कसं कसं घ्यायचंय त्याची आपण आता यादी करू. आपल्याला जेवढी आपल्या माइंडमध्ये आहेत ना तेवढी इथं घेऊ लिहून, आणि नंतर ना मग जी माहेरची आहेत ती माझ्या आईला विचारू, आपणला विचारू की याच्यात अजून कुणाला घ्यायचंय कुणाला नाही, ती राहिलंय ते तुम्ही सांगा. आणि इथं सासरचे आहेत ना, इथं यांच्या इकडच्यांची सगळे ना सगळ्यांची नावं टाका, म्हणजे यांच्या मामांची, मेहुण्यांची, समजा आणखी कोणी पाहुणा असते तर भावकीतली ही जास्त करून जी की यांना माहिती असते, मला जास्त माहिती नसते कारण लहानपणापासून ही हित आहेत आणि जेवढी मला सांगितले तेवढी मला माहिती आहे, तेवढ्यांची आता आम्ही नावं लिह लिहिणार आहेत म्हणजे. आणि नंतर राहिलेली मग गाव गावात जाणार, आईला नानांना म्हणजेच दाजींच्या आई वडिलांना विचारणार की याच्यात अजून कोण कोण राहिले, म्हणजे तसंच इकडं आई नानांना, इकडं आई आपणला विचारायचं कोण कोण राहिले म्हणून अशी फुल यादी करून घ्यायची आहे बघा. विषय म्हणजे काय आहे ना की लग्न जवळ यादी आता करतोय आम्ही, पण बस्ता बांधायला जायला आम्हाला पंधरा दिवस लागतील अजून. तर बस्ता बांधून आणल्यावरती कुणाचे कपडे शिवायची, कुणाची आयती घ्यायची, ती लग्नाच्या आधी सगळ्यांनी जिथल्या तिथं करायला पाहिजे, म्हणजे लग्नात ती कपडे घालण्यासाठी त्यांना होतील, त्याच्यामुळं बस्ता अगोदर बांधायचा आहे. तर आमचा विषय असा होता तुम्हाला विचारायचा की म्हणजे बस्ता कुठं स्वस्त पडन, म्हणजे आपल्या बजेटनुसार कुठं बरा पडन असं तुम्ही पण सांगा की बस्ता जेणेकरून आम्हाला सोपा जाईल घ्यायला आणि जवळ पण असावं, नाही तर
बस्त्याचं बस्त्याचं बस्त्याच्या ठिकाणी तर जवळ आसपास चांगल्या चांगलंच.
हा जवळ आसपास आम्ही जिंतीत राहतोय, तुम्हाला तर माहिती आहे जिंती तालुका करमाळा आहे आणि जिल्हा सोलापूर आहे. तर एवढ्याच आसपास मधलं सांगा, नाहीतर तुम्ही सांगायचं तर एकदम लांबचं, तिथं ती बस्त्याला कमी पण भाड्यालाच पैसे जास्त जाते.
नाही नाही तर सांगू ना की बाबा इथं बस्ता भरा गुजरातला नाही ब- सुरत सुरतला सुरतला भरायला आलो.
गुजरा सुरतला सुरतला भरायला तिथं भेटतील स्वस्त शंभर रुपयाची साडी आणि दोनशे रुपये भाडं, असं होऊ नये आहे का नाही?
नाही तर जवळपासच बघायचं, पुण्याला भे- भेटतो खडकीला.
हा त्याच्यामुळं हा पुण्याचा प्लॅन चाललेला आहे, म्हणजे सगळ्यांचा सोमा पांडू आणि दाजींचा प्लॅन झालेला आहे, म्हणजे सासऱ्यांचा यांचा सगळ्यांचा, की पुण्याला खडकीला भेटतो वाटते स्वस्त बस्ता आणि जवळ पण आहे ना सगळ्यांना घेऊन जायला. आता बस्ता क्वालिटी पण चांगली राहते आणि बस्ता बांधायला जायचं म्हणजे सगळ्यांना घेऊन जावं लागणार आहे, आपली चिली पिली सगळी गँग सगळ्यांना घेऊन जावं लागणार आहे, ज्याच्या त्याच्या मापाने कपडे कुणाला कशी पाहिजेत कुणाला कशी पाहिजेत त्या मापाने कपडे सगळ्यांच्या मनाने सगळ्यांच्या पसंतीने घ्यायची.
आणि क्वालिटी चांगली राहते कपड्याची पण.
माझ्या म्हणजे माझ्या भावांना आणि दाजींच्या भावांना, म्हणजे ते नाहीत येणार बहुतेक, पण त्यांच्या लेकरांना ही सगळ्यांना सेम सेम कपडे घ्यायचे ती. तर अशी कपड्याची यादी आमची करायची चालू आहे. मग आता म्हणलं नावं म्हणजे नावं लिहून झाले ती, श्री स्वामी समर्थांच्या नावाने आपली सुरुवात केलेली आहे यादीची. आणि नाव टाकायला सुरुवात नाही केली, पण करायची.
अजून नावं टाकायला सुरुवात नाही केली अजून. नाव टाकायचे.
पण त्याच्या अगोदर माझ्या लक्षात आलं, म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण विचारू नाही का, म्हणजे बस्ता बांधायचा आहे तर कुठं कपडे पण भारी पाहिजेत आणि कमी दामात पण पाहिजेत, तर अशी कुठं भेटतील असं तुमच्या तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लग्नाची तारीख काय आहे ना ती तुम्हाला लवकरच कळणार आहे. जेव्हा मी पांडू सोमा दाजी आम्ही सगळी बसून चर्चा करू तेव्हा तुम्हाला पण फिक्समध्ये सांगणार आहे. मी सांगन, पांडू सांगन, सोमा सांगन, कोणी पण सांगन. तर बघू आता दाजींचं चाललंय आकडं टाकते ते एक दोन तीन चार लग्नाची तयारी. नंतर न भांडी स्वीटीला जी आपल्याला प्रपंच द्यायचा आहे ती तिथं जवळपास करमाळा किंवा जेऊर अशा ठिकाणी घ्यावा असा विचार पण चाललेला आहे. तर सगळी तयारी चालली माझी आणि दाजींची. पण फक्त ज्यावेळेस लग्नाची तारीख आमच्या सगळ्यांची फिक्स फिक्स तर झालेली आहे, हॉल वगैरे बुक केलाय ती फिक्स झाली आहे, पण अजून तुम्हाला सांगितली नाही, तुम्हाला पण लवकरच सांगितली जाईल. आणि लग्नाच्या अगोदर तर तशी सांगितली जाईल, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी लग्नाला तिथं हजर राहायचंय. स्वीटीच्या लग्नाला, स्वीटी सागरच्या लग्नाला हजर राहायचं या. तर किती किती नावं टाकली?
पंधरा पंधरा नावात म्हणजे आकडे टाकले तर
पंधरा पंधरा. हा का एवढंसच का, मग सगळं फुल करायचंय आपल्याला
करू ना, तात्पुरतं टाकलं तेवढं.
सगळ्यांसाठी. आणि तुम्ही पण या, तुमच्यासाठी पण आहेर असणार आहे, तुम्ही आणू नका, तुमचा फक्त आशीर्वाद तुम्ही घेऊन या. स्वीटीला सागरला तुमचा आशीर्वाद द्या आणि मस्त असं पुढील त्यांच्या प्रपंचासाठी वाटचालीस शुभेच्छा देऊ आपण. आम्ही तर देणारच आहे, पण तुम्ही पण द्या. त्यासाठी तुम्हाला उपस्थित राहणं गरजेचं आहे. सगळ्यांनी यायचं आहे लग्नाला. मी ॲड्रेस वगैरे सगळं तुम्हाला सांगणार आहे, कुठे काय ती सोपं असं सगळ्यांना तिथं येता येईल अशा ठिकाणी आम्ही लग्न घेतलेलं आहे. असं नाही आडमार्गी किंवा जिथं समजायचं नाही असं नाही, अशा ठिकाणी नाही. रोडलाच आहे, मेन रोडला, करमाळा जीव रोडला या. तर तुम्हाला तिथं नक्कीच पूर्ण ॲड्रेस सांगितला जाईल, त्यावेळेस तुम्ही पण नक्कीच तिथं उपस्थित राहायचं आहे. आता उशीर झाला मी बोलते, परत तुम्ही म्हणतात ताईने पाठ करून ठेवलंय का भाषण म्हणल्यासारखं बोलत राहते, त्याच्यामुळे दाजींना बोलू द्या आता दोन शब्द आणि मग व्हिडिओला आपण एंड करू.
काय नाही, जे तू सांगितले तेच आहे. आता यादीत करायची.
हाय का ही दाजी असं म्हणतात बोलत नाही तर, त्याच्यामुळं मी सगळे बोलते, तुम्ही परत म्हणतात तूच बोलते, दाजींना बोलून देत नाही. बोला.
बोल नाही बोलते, तू बोलली कळलं, यूट्यूब फॅमिलीला कळलं.
हा?
काय दाजीला बी काय सांगायचं हे सांगायचे.
हा. बर, दाजींनी पैंजण घेतलेलं कसं या? हं? छान आहे ना? लय पैसे लागलं पण आईने, माझ्या आईने घेतलं होतं ना, ही पाय गच्च भरून असं चार हजाराचं घेतलं होतं.
त्याला झालं पाच सहा सात वर्ष झालं असतील त्याला.
हा, त्यावेळेस आईने ना मला जुडवी केलती, नंतर ना पैंजण केलेलं आणि चांदीच्या चांदीची अंगठी केलती मला ना, खड्याची अंगठी आवडली होती ना, त्याच्यामुळे ती अंगठी पण केलेली. तर आता ना आम्ही काय करतो, यादी पूर्ण करतो आणि बघू मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की नाही का कुणाकुणाची नावं लिहिली, कुणाकुणाला कशी कशी कपडे घ्यायच्यात ती. लग्नात म्हणल्यावरती सगळ्यांना घ्यावीच लागतात, कारण आपलं पहिलंच लग्न आहे, स्वीटीचं लग्न, त्याच्यामुळं सगळ्यांसाठी कपडे घ्यायचे ती. तर बघू आता साड्या किती घ्यायच्या, फुल पोशाख किती घ्यायचं आणि घरच्यांना घ्यायचे ते घ्यायचेतच, घरच्यांचा काय हिशोब लावायचं <laughs> काही गरज नाही. पण नाही का आपलं पाहुणं रावळं जी असते त्यांना ही लांब लांबचं ती आपल्या सासऱ्यांना आईवडिलांना माहिती असते. मग आम्ही आता इथं कच्ची यादी करतो, घरी जाऊन परत तिला पक्की करतो. तर चला आता करतो आम्ही सुरुवात याला आणि व्हिडिओला एंड. तर तुमच्या ह्याने कुठं असेल ते नक्कीच सांगा कमेंट करून, कुठं बसता स्वस्ता पडेल ती तुम्ही पण सांगा की आवं.
सांगितलं की तू. काय नाही मित्रांनो, कुठं जिथं स्वस्त बऱ्यापैकी बसता असेल ते सांगा, त्या ठिकाणी बघू जाऊन, आहे की नाही?
चला असू द्या, माझ्याकडे कशाला बघताय?
हां, नाही.
चला असू द्या. आता हसायला येते माझ्या वाटते, जसं लग्न जवळ येईल ना तसं रडायला येईल. त्या दिवशी तारीख धरली तेव्हाच असं वाटायला लागलं उगाच इतक्या लवकर तारीख धरली. चला असू द्या, करते व्हिडिओ एंड करतो ही सुरुवात आम्ही. Bye bye.